मी तांबे गावाचा हा शब्द आहे की पुढील काळा काळामध्ये भविष्यामध्ये सुनीताताई नक्कीच गावचा विकास करतील. धन्यवाद. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गावचा बूथ अध्यक्ष म्हणून काम पाहत होतो. तसेच आम्हाला पक्षाने विचारात न घेता परस्पर निर्णय घेतला, कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन विचार घेतला नाही, म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन सुनीताताई यांना पाठिंबा देत आहोत.
आत्ता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी सध्या सुरू आहे. आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये जे उमेदवार या ठिकाणी इलेक्शनला उभे आहेत त्याच्यामध्ये सुनीताताई रोहिदास बोराडे आणि कमलताई शेळकंदे या दोन उमेदवार आहेत. तांबेगावामध्ये यापूर्वी सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान होत होतं, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत यावेळेस उमेदवार देताना पक्ष संघटनेला विश्वासात घेतलं नाही, तसंच योग्य उमेदवार न दिल्यामुळं त्यावेळेस गावातील कार्यकर्त्यांनी निर्णय घेऊन यावेळेस सक्षम उमेदवारांच्या मागे राहायचा निर्णय घेतलेला आहे. आमच्या गावातील आपापसातली जे काही वाद होते किंवा जे काही वेगवेगळ्या पक्षामध्ये कार्यकर्ते काम करत होते ते आता एक झालेले आहेत आणि ठामपणे या ठिकाणी आम्ही सुनीताताई बोराडे आणि कमलताई शेळकंदे यांच्या मागे उभं राहणार आहोत आणि तांबे गावातून त्यांना भरघोस असं मतदान यावेळेस या ठिकाणी धनुष्यबाणाला या ठिकाणी आम्ही करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तांबे बारव गटातून तांबे गावातून सुनीताताई बोराडे आणि कमलताई शेळकंदे यांना भरघोस मताने आम्ही मतदान करणार आहे आणि आम्ही सगळे एकत्र येऊन त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहू.